श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमतर्फे महिलांसाठी केशरचना कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सौंदर्यतज्ज्ञ अश्विनी संगा कुरापाटी यांनी सांगितले की चेहऱ्यानुसार केशरचना केल्यास व्यक्तिमत्व खुलते आणि सौंदर्यात भर पडते. कार्यशाळेत त्यांनी पाच प्रकारच्या केशरचना प्रत्यक्ष दाखवल्या. कार्यक्रमाला स्मिता नडीमेटला, राधिका पोसा, रोझा पिस्के, कल्याणी पेनगोंडा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन गौरीशंकर कोंडा यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हेमा मैलारी, सविता येदूर, गीता भूदत्त व फाउंडेशनचे सदस्य यांचे सहकार्य लाभले.
या कार्यशाळेमध्ये मी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि उपस्थित असलेल्या व्यासपीठावरती जे मान्यवर आहेत त्या सगळ्यांचाही मी नमस्कार करते. नमस्कार, मी अश्विनी संगा कुरापाटी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज केशरचना हे सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग ठरलेला आहे. आजकाल प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभामध्ये बायकांना नटायची थटायची खूप हौस असते आणि त्याहून जास्त त्यांच्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी केशरचना करणं हे फार गरजेचं ठरलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीला त्यांच्या कुटुंबासाठी तेवढाच वेळ द्यावा लागतो. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर, मुलं बाळं सगळं सांभाळल्यानंतर त्यांना त्यांच्या स्वतःसाठी वेळ देणं हे महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि कसं होतं काही वेळेस की त्यांना प्रत्येक वेळेस पार्लरवाली मिळते किंवा ब्युटिशियन बॅकते ह्या अशी म्हणजे कधी जमतं किंवा कधी जमत नाही, तो त्यांच्या म्हणजे घरचा भाग आहे आणि ते सगळं झाल्यानंतर स्वतःला प्राधान्य त्यांना द्यावं लागतं. कुटुंबाच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर जी स्त्री त्याच्या स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही, अशा काही बायकांसाठी मी आज तुम्ही घरच्या घरी कसं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं आणि झटपट तयार होण्यासारखं मी काही हेअरस्टाईल्स तुम्हाला दाखवणार आहे.